वातावरणात होणारा अचानक बदल म्हणजे थंडीतून गरमीकडे आणि त्यासाठीच हे इम्युनिटी बूस्टर पेय म्हणजेच थंडाई मसाला दूध जे आपण दोन फ्लेवरमध्ये पाहणार आहोत. हा आपला नेहमीचा फ्लेवर अगदी अप्रतिम लागतो आणि आपण हे अगदी मस्त ट्रॅडिशनल वेनी बनवतो आहे. म्हणजे इथे आपण सगळे जिन्नस जे आहे ते भिजू घालून त्याची पेस्ट तयार करून मग आपण हे मसाला दूध तयार करतो आहे. मोस्टली हे मसाला दूध जे आहे अशा पद्धतीचं थंडाई मसाला दूध हे होळीमध्ये केले जाते. म्हणजे होळीचा जो रंगपंचमीचा दिवस असतो त्या दिवशी हे तयार केल्या जाणारं पेय आहे, जे उत्तर भारतामध्ये मोस्टली हे तयार केलं जातं, पण आता सगळीकडेच हे बनवले जाते आणि खरंच उत्कृष्ट पेय आहे हे अगदी. म्हणजे म्हणजे ऋतुमानानुसार आपल्या वातावरणामध्ये बदल होतो आणि त्याचा परिणाम जो आहे ते नक्कीच आपल्या शरीरावर होत असतो आणि त्याच्याच अनुषंगाने हे तयार केलेलं पेय आहे. म्हणजे याच्यामध्ये इतके मस्त इन्ग्रेडियंट वापरलेले आहे ना, जसं केशर म्हणू नका, छान अशा देसी गुलाबाच्या पाकळ्या, त्याचा फ्लेवर म्हणजे एक फ्रॅग्रन्सफुल फ्लेवरफुल ते हे दूध तयार होतं. हेल्दी आणि टेस्टी पण दूध हे तयार होतं. आणि दुसरा हा आपला फ्लेवर आहे, तर त्यासाठी हा फ्लेवर कुठला आहे तुम्ही व्हिडिओ जो आहे तो संपूर्ण पहा. म्हणजे अगदी शरीराला ऊर्जा देणारं हे सुपर पेय आहे आणि आपण ते घरच्या घरीच मस्त तयार करू शकतो, एकदम थंड थंड आणि कुलकुल. तुमच्याकडे वेळ नाही आहे किंवा तुम्हाला आधी करून ठेवायचं आहे किंवा पूर्ण उन्हाळ्याभर तुम्हाला हे चालवायचं असेल तर आपण इथे जे हे सगळे जिन्नस घेतले आहे ना, त्या सगळ्या जिन्नसाला हलकंसं भाजून घ्यायचं, म्हणजे त्याचं एक मॉइश्चर काढून टाकायचं, म्हणजे ते वर्षभर टिकतं असं. आणि नंतर मग त्याची पावडर तयार करून ठेवायची आणि तुम्हाला जेव्हा हे दूध बनवायचं आहे तेव्हा तुम्ही या पावडरचा वापर करू शकता. म्हणजे इथे तुमचं काम इतकं सोपं होऊन जातं, म्हणजे तुम्ही एकदा तयार करून ठेवलं ना तर उन्हाळ्याभर तुम्ही याचा आनंद घेऊ शकता. असं हे मस्त सुमधुर एनर्जेटिक पेय आपण इथे तयार करणार आहोत. आपण गार्निशिंग पण सुपर केलेलं आहे, मस्त गुलाबाच्या पाकळ्या आणि केशराने गार्निशिंग केलं आहे, त्याच्यामुळे ते पाहता क्षणीच अशी तुमची पिण्याची इच्छा होते. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण थंडाई दूध बनवतो आहे आणि तेही दोन फ्लेवरमध्ये मस्त पौष्टिक थंड थंड कुलकुल आपलं हे दूध बनणार आहे आणि खरंच खूप चांगली रेसिपी आहे. आपण मोस्टली हे होळीला तयार केल्या जाते, म्हणजे होळीचा जो दुसरा दिवस असतो होलिका पूजनानंतर रंगपंचमीच्या दिवशी उत्तर भारतातली प्रथा आहे, पण आजकाल सगळीकडेच बनवल्या जाते आणि चांगलंही आहे खूप, कारण प्रचंड वाढलेलं ऊन आणि त्याच्यामध्ये थंडावा आपल्या शरीराला पाहिजे असते, त्यासाठी हे पेय पिल्या जाते आणि बरंच पौष्टिक असते. बऱ्याच त्याच्या मागची कारणं पण असू शकतात. आपण रेसिपी बघणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया.
तर त्यासाठी आपण बदाम घेतले, काजू आहे, सोप आहे, खसखस आहे, नंतर हे खरबुजाचे सीड आहे, म्हणजे त्याला मगजबी पण म्हणतात किंवा मेलॉन सीड आहे, नंतर पिस्ता आहे, ही आपला ओरिजिनल जो गुलाब असतो देसी गुलाब त्याच्या पाकळ्या आहे जे सुकवून घेतलेल्या, आणि नंतर ही वेलची आहे. त्याच्यासाठी आपल्याला अजूनही बरेच साहित्य लागणार आहे. तर चला आपण आता पुढची प्रोसेस पाहूया. तर त्यासाठी आपण एका बाउलमध्ये पहिल्यांदा हे बदाम टाकून घेऊ. तर वन फोर्थ कप हे बदाम आहे, वन फोर्थ कप काजू आहे, एक टेबलस्पून जे आहे ते पिस्ता घेतलेला आपण, वन एक टेबलस्पून मेलॉन सीड किंवा मगजबी आहे, एक टेबलस्पून खसखस, एक टेबलस्पून बडीशेप, सहा ते सात हे वेलची आहे, छोटा एक चमचा काळी मिरी आणि हे वन फोर्थ कप म्हणजे पाव कप देसी गुलाबाच्या पाकळ्या आहे. त्याला छान फ्रॅग्रन्स आहे असं. आपण आता त्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊ, कारण आपल्याला हे भिजत घालायचं आहे. थोडं चमच्याच्या साहाय्याने हे मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सगळं व्यवस्थित पाण्यामध्ये भिजल्या जाईल, कारण हाताने नाही फिरवायचं हे. त्याच्यामध्ये त्या छोटे छोटे सीड्स आहे सगळे, आपण खसखस घेतली आहे ते सगळं तुमच्या हाताला चिपकू शकते, त्याच्यामुळे थोडंसं पाण्यात हे सगळं बुडू द्यायचं. आणि ह्या केशराच्या काड्या आहेत, तर तुमच्या पिंचमध्ये जेवढ्या येतील ना, जशी ही पिंच आहे तर पिंचमध्ये तेवढ्या बसतील किंवा तीस ते चाळीस ह्या काड्या आहे एवढ्या आपण घेतलेल्या आहेत, ते आपण याच्यात टाकून देऊ. म्हणजे पाण्यात टाकल्यामुळे काय होईल, त्याचा जो रंग आहे आणि त्याचा जो स्वाद आहे तो पाण्यामध्ये उतरेल. तर त्यालाही आपण सोबतच भिजत घालतोय. थोडंसं पाणी वरती येऊ द्यायचं आणि याच्यावरती झाकण ठेवून तीन ते चार तास आपण याला पाण्यात भिजू देऊ. थंडाई मसाला सोक करून चार तास झालेले आहे, आपण बघूया. तर छान सोक झालेला आहे. त्याच्यामध्ये काळे मिरे जे आहे त्याच्यामध्ये मी छोटा एक चमचा घातलेला, जे काळे मिरे आहे त्याचं जे प्रमाण आहे ते तुम्ही कमी अधिक करू शकता. सो आपण याला छान मिक्स करून घेऊ आता. आता हे सगळे इन्ग्रेडियंट्स आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून देऊ. पाण्यासहित टाकून घ्यायचे. हो, याचं तुम्ही सिरप करून हे स्टोअर पण करू शकता. अगदी छान याची फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. आता इथे छोटा अर्धा चमचा जे आहे ते जायफळ पावडर आहे ते टाकून घेते. जायफळ पावडर जे आहे ते आपण जेव्हा पेस्ट करतो ना तेव्हाच टाकून घ्यायची. आणि याची आपण फाईन अशी प्युरी करून घेऊ. आणि हे मसाला मिक्सरला फिरवून झालेला आहे, आपण चेक करूया.
सो याची पेस्ट तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. वरून मी अजिबात पाणी टाकलं नव्हतं, जे सुरुवातीचं आपण सोक करायला पाणी टाकलं होतं ना तेच पाणी. प्युरी आहे ते तुम्ही त्याच दिवसासाठी वापरायची किंवा इमिजिएट काढून झाल्यानंतर तुम्हाला जर नेक्स्ट डे पाहिजे असेल, कोणी गेस्ट नेक्स्ट डे तुमच्याकडे येत असेल तर तेव्हा तुम्ही थोडीशी काढून ठेवून ती इमिजिएट फ्रीजमध्ये ठेवून द्यायची, तर दुसऱ्या दिवशी वापरू शकता, बस त्यापेक्षा जास्त दिवसही वापरायची नाही. आता ही जी आपण पेस्ट तयार करून घेतली ना तर त्यातली मला पाहिजे तेवढी मी पेस्ट घेणार आहे आणि याच्यामधली अर्धी पेस्ट जी आहे ती बाजूला काढून घेते आणि अर्धी याच्यामध्येच राहू देते मिक्सरमध्ये. म्हणजे मी ही जी पेस्ट आहे ती इक्वल इक्वल केली, म्हणजे अर्धी राहू दिली आणि अर्धी काढून ठेवली. अर्धा मसाला आहे ना तर त्या अर्ध्या मसाल्यामध्ये मी हे खडी साखर टाकून घेते. पन्नास ग्रॅम खडी साखर आहे, फोडून घेतलेली मी थोडी, आणि याला परत मी एकदा फिरवून घेते. खडी साखर टाकल्यानंतर पण आपण याला फिरवून घेतलेलं आहे, म्हणजे त्या खडी साखरेला पूर्णपणे विरघळू द्यायचं. आणि आपण त्याच्यामध्ये आता हे चिल्ड दूध टाकून घेऊया. अगदी चिल्ड दूध टाकायचं, त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं, कारण काय आहे ना हे दुसऱ्या पॉटमध्ये टाकायचं आहे. मसाला जो आहे तो या पॉटमध्ये बारीक होतो म्हणून मी या पॉटमध्ये बारीक करून घेतलेला आणि हे सगळं दुसऱ्या पॉटमध्ये ओतून घेते. सगळं याच्यामध्ये टाकून द्यायचं, पूर्ण मसाला त्याच्यामध्ये जायला पाहिजे, कारण अजून दूध त्याच्यामध्ये टाकायचं होतं. तर जवळपास मी इथे तीन पाव दूध घेतलेलं, सातशे ते साडेसातशे एम एल एवढं हे दूध आहे. आणि आपण आता हे परत एकदा फिरवून घेऊ. आणि इथे आपला मसाला आणि दूध छान एकजीव झालेला आहे. आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. तर खाली मी एक भांडं ठेवलेलं आणि त्या भांड्यामध्ये हे गाळून घेते. गाळून घेण्यामागचं कारण कारण आपण वेलची त्याच्यामध्ये घातली तर वेलची आपण सालासहित घातली होती, त्याच्यामुळे त्याचे जे सालं आहे ते आपल्या दुधामध्ये असू शकतात. सो दोन्ही ऑप्शन आहे, तुम्ही डायरेक्टली तसंही घेऊ शकता किंवा गाळूनही घेऊ शकता. त्याच्यामध्ये मसाल्याची जी पेस्ट असते ना त्याच्यामुळे दूध जे आहे ते दुधाला थोडा थिकनेस येतो, म्हणून चमच्याच्या साहाय्याने थोडंसं असं करून घ्यायचं, कारण आपले सगळे मसाले जे आहे ते व्यवस्थित पेस्ट त्याची झाली होते. पण जसं बदाम आहे, बदामाच्या साली, तर ह्या सगळ्या सालीचा जो हे असतो तो फक्त वरती राहतो, बाकी सगळा अर्क जो आहे तो आपल्या याच्यामध्ये येऊन जातो. आणि याच्यामध्ये काहीही नाही, सगळा अर्क जे ती सालं आहे त्याच्यामध्ये सगळे आणि सगळा अर्क जो आहे तो निघालेला आहे. आणि आपलं आता हे थंडाई जी आहे ती रेडी आहे. आणि आपण आता सर्व करायला घेऊया. तर इथे मी काचेची ग्लास घेतली आहे, त्याच्यामध्ये हे आईस क्यूब टाकून द्यायचे, आधी मध्ये टाकून घेऊया.
दोन दोन तीन तीन असे टाकू शकता तुम्ही सगळ्या ग्लासांमध्ये. आणि आपलं हे रेडी थंडाई दूध आपण आता त्याच्यामध्ये टाकून देऊ. वा, सुपर कलर आलेला आहे. हेल्दी आणि टेस्टी असं हे थंडाई दूध तयार होतं. आणि उन्हाळा भरपूर इथे सुरू झालेला असतो, त्याच्यामुळे एक थंडावा देणारे सगळे इन्ग्रेडियंट्स त्याच्यामध्ये आहेत, हेल्दी पण आहे आणि एनर्जी देणारे पण हे त्याच्यामध्ये सगळे इन्ग्रेडियंट्स आहे. त्याला गार्निश करून घेऊया गुलाबाच्या पाकळ्यांनी. अगदी सुपर ड्रिंक हे तयार होतं. आणि टेस्ट करून बघूया. Super delicious. आता ही अर्धी पेस्ट काढून ठेवली होती ना, तर आपण एक दुसरा फ्लेवर बनवतो आहे, तर ती मी मिक्सरमध्ये टाकून घेतलेली. नंतर हे दूध आहे, एक लिटर दूध मी टाकून घेते. तर दूध जे आहे ते चिल घ्यायचं, म्हणजे आधी तापवून घेतलेलं आहे या दुधाला आणि तापवल्यानंतर त्याला थंड होऊ दिलं. थंड मी थोडे आईस क्यूब टाकून घेते पाच सहा, आणि आपण हे परत मिक्सरला फिरवून घेऊ. मिक्सरला फिरवून घेतल्यामुळे काय होतात हे सगळे जिन्नस छान एकजीव होतात, म्हणून मिक्सरलाही फिरवून घ्यायचं एकदा. आता हे मिक्सरला फिरवून झालेलं आहे. आपण जे नॉर्मल बनवलं होतं ना ते मी गाळून घेतलं होतं. हे गाळून नाही घेणार मी, हे असंच ठेवते. हे असंही प्यायला छान मजा येते. थोडं तुम्हाला नसेल पाहिजे तर तुम्ही गाळून घेऊ शकता. आपण याच्यामध्ये साखर घातलेली नाही आहे. सो आपण आता हनी फ्लेवर बनवतो आहे, तर त्याच्यासाठी आपण या सगळ्या ग्लासामध्ये हनी टाकून घेऊ. तर अंदाजे मी या ग्लासामध्ये दोन दोन टेबलस्पून जे आहे ते हनी टाकून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, एक टेबलस्पून पण तुम्ही टाकू शकता, किंवा तुम्हाला अजून जास्त गोड पाहिजे असेल तर तुम्ही अजूनही ॲड करू शकता, पण दोन टेबलस्पून जे आहे ते परफेक्ट आहे. मध्ये आईस क्यूब टाकून घेऊ आपण. साधारण एका ग्लासामध्ये दोन ते तीन आईस क्यूब टाकून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये आपण आता दूध टाकून घेऊ. आपण जे आज मसाला बनवला होता ना त्या मसाल्यापासून तुम्ही जवळपास दहा सर्विंग करू शकता. शेवटी ग्लासावरती डिपेंड आहे, जे नॉर्मल साईजचे आपले ग्लास आहे त्याच्यानुसार दहा ते अकरा सर्विंग आपलं होतं. आपण आता स्टर करून घेऊ, कारण आपलं हनी जे आहे ते त्याच्यामध्ये मिक्स व्हायला पाहिजे. नंतर येस, परफेक्ट, अगदी ऑसम लागतं हे फ्लेवर. म्हणजे तुम्ही खडी साखर तर नेहमीच खाता त्याच्यामध्ये टाकून, कधी हनी टाकून पण बनवून बघा, अगदी ऑसम तयार होतं. आणि आता आपण त्याच्यावरती केशराच्या काड्या टाकून त्याला गार्निश करून घेऊया.
तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि नेहमीप्रमाणे आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.